बेस आणला, बेस आणला माझं दोन वाज. माझी मैना, हे माझी मैना.
त्याचा निळा दे.
हे धर.
त्याचा एक निळा दे. ए, कुठे बघतोय काय? राजे बाबा म्हणला मला सोड मला.
सगळ्यांकडून एक एक फुगा फुगवायचा. अय, तो खाय का?
ए.
महेश कुमार, एक फुगा फुगवा.
करत करत बाबा बाबा तीन तीन बाबा चार चार बाबा. बघ ना, बुवाची बुवाची बायको व्हा तर तुम्हीच व्हा. अरे शेण्या बोडा.
तिकडून बघा तो का शेट काय हो, शेट काय म्हणताय? हा बघा तात्या.
बोलतोय बोलतोय.
तात्या, तुमच्या डोक्यापुढं कुणाचं डोकं चालतंय का सांगा बरं.
डोकं चालवायचं काय करायचं? मी सांगतो तुम्हाला बांधा कुठं बांधायचं.
वा, हे आमच्या ताशा मस्ताने बघा किती फुगा फुगवल्यात. ए चिंग्या पुढे.
ए, याला दोरा बांधा की दोरा होती, दोरा हो. ए पोरा, ह्याला दोरा बांध थोडं थोडं. दोरा नाही बांधल्या ती कशी निघून होईल.
3 3 6 3 9 12. ए फोडू नका. फोडू नका रे. ए लय फुगू नका फक्त. हा तुम्ही तसं करता तीन तीन बनवायचे मस्त. माझ्याकडे कशाला?
आदर्श आई वारले ना.
एवढं बाई एवढं काय दिला एवढं.
बसाय भारी सर, होय, फुगे असतात ते जरा लावल्यावर.
उन्हाने जाते पण जाऊस तर तरी टिकल का नाही?
तुम्हाला ते जागेवर टिकतं का नाही? आजचा दिवस तरी.
होय यू.
पाच वाय पाठी गेला. हॅलो.
कुठं बांधायचं आता ते?
मागं इथं बांधा, इकडे एक दोन बारा, बारा कडे कडे सगळ्यात काय करते 25 फुगायचे मध्ये.
फुगव.
निघाले.
अरे फुगव.
आबा.
आबा घरी गेल्यात.
ए, धर, बरं, फुगे बरं.
किस्मत.
टेन्शनच आलं का सगळ्यांना गाणं ऐकून.
काय ती मड उचलाय असल्याने गाणीच लावते तसं. कुणाचं कुणाला जरा थोडं जरा परत लावा की संध्याकाळी सायलेंटची गाणी जरा.
हे बघ.
त्याच्या मांजर बिंजर बसते कोणाचं केस आहे त्याच्या.
महेश कुमार, एक्सक्यूज मी. हा काम फिम असतं कुठलं?
आज मिशा काढल्यात म्हणून आज चाललोय आम्ही जरा.
सांगा की.
थांब ना, मला गाणं घेऊन दे, सगळं करू, थांब.
सगळं करतो, सगळं काय करायचं?
सगळ्याची फरमाईश करतो संध्याकाळी आज.
तर नमस्कार मित्रांनो, तर आज कुठे आहे आजचं काम? आष्टी. आष्टी पाशी कुठं?
कडा.
कडा. हा, आजचं काम Rajmudra_Banjoचं आजचं काम म्हणजे कालच काम होतं, पण कालचं काम कॅन्सल झाल्यामुळं आज गाडी आजपासून 24 तारखेपर्यंत कामं चालू झाले. आजचं काम कड्यापाशी आहे. कुठलं गाव आहे?
कडा, खुद कडा.
प्रॉपर कड्यामध्येच काम आहे. तर ज्यांना कोणाला गाडी बघायला यायची असेल कड्याच्या आसपास तर नक्की या. टायमिंग आहे 6 ते 10. तर मोठी गाडी बँजोची पुढे गेली, आम्ही निघालो स्कॉर्पिओमध्ये हा कोहिनूर हिरा घेऊन. तर ज्यांना कोणाला गाडी बघायची असेल लाईव्ह सिस्टीम सहित
हे सोबत हिरा येते म्हणून.
तर संध्याकाळी बघायला. आणि हा सोबत आमचा कोहिनूर हिरा.
करपलाय.
तर हे आमची चेष्टा मस्करी अशी चालते, ह्याच्यातच एन्जॉय असतो खरं बाहेर पडल्यावर. तर ज्यांना कोणाला यायचं असेल त्यांनी या आणि गाडी बघून जावा. चला, thank you.